मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेचा जी आर या ठिकाणी पडलेला आहे. अंमलबजावणी देखील सुरू आहे. एकूणच दोन दिवसा अगोदर या योजनेला या ठिकाणी सुरुवात झालेला आहे. बघा, नारी शक्ती दूत जी ॲप आहे ती ॲप या ठिकाणी रेडी झालेला आहे. सर्व अंगणवाडी स्तरावरती आज ऑटोमॅटिक शासनाने जे मोबाईल दिलेले आहेत अंगणवाडी सेविकांना, त्या मोबाईलवरती ऑटोमॅटिक शासन स्तरावरती ते ॲप या ठिकाणी ऑटोमॅटिक डाउनलोड झालेला आहे. खरं तर ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्हीही पद्धतीने आपल्याला अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने कशा पद्धतीने आपण अर्ज भरायचा आहे ते संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सर्वात प्रथम आपल्याला ऑनलाईन कशा पद्धतीने आपल्याला हे अर्ज करावा लागणार आहे. बघा, या ठिकाणी स्क्रीनच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छिते. सर्वात प्रथम तुमच्या समोर या ठिकाणी प्ले स्टोअर हे ॲप दिसत आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज तसेच अर्जदारांची माहिती भरून घेण्यासाठी नारी शक्ती दूत म्हणजे नारी शक्ती दूत हे जे ॲप्लिकेशन आहे ते मोबाईलमध्ये असणे आवश्यक आहे. हे ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर या ॲप्लिकेशनवर क्लिक करा. बघा, तुम्हाला प्ले स्टोअरवर या ॲप्लिकेशनवरती तुम्हाला क्लिक करावं लागणार आहे. कोणतं ॲप बघा, नारी शक्ती दूत हे ॲप तुम्हाला डाउनलोड करून घ्यावं लागणार आहे. जसे अंगणवाडी सेविका आपल्या स्वतःच्या मोबाईलमध्ये ऑनलाईन फॉर्म भरू शकते, तसं तुम्ही देखील या व्हिडिओच्या मार्गदर्शनानुसार तुम्ही देखील घरबसल्या तुमच्या घरातल्या सर्व जे पात्र उमेदवार आहेत त्यांचं देखील तुम्ही फॉर्म भरू शकता. बघा, फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व काळजीपूर्वक पहा. तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला नारी शक्ती दूत हे ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये असणं आवश्यक आहे. बघा, या ठिकाणी पुढे पहा कशा पद्धतीने हे नारी शक्ती ॲप या ठिकाणी आहे. बघा बघा पुढच्या स्क्रीनवरती मी प्रत्येक स्क्रीनशॉटच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा बघा स्क्रीनवर आलेला मजकूर वाचून पुढे जाण्यासाठी डनवर क्लिक करावे. बघा काय मजकूर आलेला आहे बघा स्क्रीनवरती, नारी शक्ती दूत या ॲपमध्ये आपले स्वागत आहे. बघा, तुम्हाला योजनांची माहिती नसेल तर तुम्ही तुमच्या कामाची माहिती ही लिहू शकता, जेणेकरून तुम्हाला त्यानुसार योजनेचा लाभ मिळेल. बघा, तुम्हाला या ठिकाणी डनवर क्लिक करायचं आहे आणि तुमची जी माहिती आहे ती अपडेट पुढे जाणार आहे. बघा, अजूनही अपडेट या ठिकाणी कशा पद्धतीने खरं तर यूट्यूबवरती पहिल्यांदाच अशा पद्धतीने व्हिडिओ येत आहे, जसे की संपूर्ण महाराष्ट्रभर सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना गाजत असताना याबद्दल मार्गदर्शन करणं हे तितकंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. कारण खेडेगावातील तळागाळातील लोकांपर्यंत ह्या योजना पोहोचणं आणि या योजनेबद्दल त्यांच्यामध्ये जागरूकता निर्माण होणं आणि ज्या शासनाने आपल्या लाडक्या मुख्यमंत्री साहेबांनी जी योजना राबवलेली आहे खरोखरच त्या योजनेचं त्यांना जास्तीत जास्त लाभ व्हावा हाच या पाठीमागचा उद्देश आहे. बघा, हा व्हिडिओ देखील जास्तीत जास्त शेअर करा. बघा, तुम्हाला डनवरती या ठिकाणी क्लिक करावं लागणार आहे. डनवरती क्लिक के क्लिक केल्यानंतर त्या ॲपमध्ये बघा, त्या ॲपमधील प्रत्येक पार्ट आपण डिटेलमध्ये पाहत आहोत. बघा, यानंतर प्रोफाईल अपूर्ण आहे असा एरर मोबाईल स्क्रीनवर दिसेल. प्रोफाईल अपडेट करण्यासाठी आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा व क्लिक करावे. बघा, तुम्हाला मराठीमध्ये देखील तशा पद्धतीने तुम्हाला माहिती देणार आहे. बघा बघा अशा पद्धतीने या ठिकाणी स्क्रीनवर तुम्ही या मोबाईलच्या स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता, प्रोफाईल अपूर्ण आहे म्हणजे तुमचे प्रोफाईल अपूर्ण आहे, कृपया प्रथम तुमचे प्रोफाईल अपडेट करा असा तुम्हाला मेसेज येणार आहे. बघा, या नारी शक्ती दूतमध्ये कशा पद्धतीने आपल्याला स्टेप बाय स्टेप जायचं आहे. बघा, मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान प्रोफाईल या ठिकाणी अपूर्ण आहे. बघा, आपल्याला या ठिकाणी प्रोफाईल अपडेट करायचं आहे. बघा, म्हणजे प्रोफाईल अपडेट करण्यासाठी आपल्याला ही माहिती भरण्यासाठी येथे या ठिकाणी क्लिक करावे लागणार आहे. बघा पुढे, यापुढे ॲप्लिकेशनमध्ये असं पेज ओपन होईल, त्यावर आपला मोबाईल नंबर म्हणजे आधार कार्डशी लिंक असलेला या ठिकाणी नमूद करावा. बघा, तुम्हाला सक्त अशी या ठिकाणी माहिती कशा पद्धतीने दिलेला आहे. खरं तर या ठिकाणी या ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक असलेलाच या ठिकाणी नमूद करायचा आहे. बघा, लॉग इन आपल्याला आपलं मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि जो मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक आहे तोच मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि ॲक्सेप्ट म्हणून त्या ठिकाणी टिक करून लॉग इन या ठिकाणी करायचं आहे. बघा पुढे, प्रोफाईल अपडेट करण्यासाठी पूर्ण नाव, ईमेल, जिल्हा, तालुका आणि नारी शक्ती प्रकार या ठिकाणी नमूद करावे. बघा, या ठिकाणी तुमचं जे प्रोफाईल आहे म्हणजे पात्र जे उमेदवार आहे त्या महिला आहे त्यांचं या ठिकाणी प्रोफाईल अपडेट करण्यासाठी आपल्याला त्या पात्र महिलेचं पूर्ण नाव या ठिकाणी नोंदवायचं आहे. ईमेल I D काय आहे, जिल्हा वाईज तालुका तालुका या ठिकाणी नोंदवायचा आहे आणि नारी शक्ती प्रकार या ठिकाणी नमूद करावं लागणार आहे. बघा, हा पुढचा स्टेप बघा. त्यानंतर अर्जदाराचे नाव भरल्यानंतर महिलेच्या पतीचे अथवा वडिलाचे नाव भरावे. महिलेच्या वडिलाचे नाव लिहायचे असल्यास वडील ऑप्शन, तसेच पतीचे नाव लिहायचे असल्यास पती ऑप्शन निवडावे. बघा, तुम्ही इथे कन्फर्म होता त्यामुळे पुन्हा एकदा मला कमेंट करता, त्यामुळे नीट व्यवस्थित ठिकाणी ही दिलेली माहिती वाचून हा फॉर्म या ठिकाणी भरायचा आहे.
अर्जदाराचे नाव भरल्यानंतर महिलेच्या पतीचे अथवा वडिलाचे नाव भरावे आणि महिलेच्या वडीचे वडिलांचे नाव लिहायचे असल्यास वडील ऑप्शन, तसेच पतीचे जर नाव लिहायचे असल्यास तुम्हाला दोनही नाव या ठिकाणी लिहायचं आहे. त्यामुळे वडिलांचे नाव लिहायचे असल्यास वडील ऑप्शन तुम्हाला निवडावं लागणार आहे आणि पतीचे नाव लिहायचे असल्यास तुम्हाला पती ऑप्शन निवडावे लागणार आहे. ऑप्शन निवडल्यानंतर पतीचे किंवा वडिलांचे नाव लिहावे. बघा, अशा पद्धतीने वडील आणि पती हे दोन ऑप्शन या ठिकाणी अशा पद्धतीने निवडून या ठिकाणी नाव पूर्ण करायचं आहे. त्यानंतर बघा कशा पद्धतीने माहिती दिलेला आहे. जिल्हा निवडल्यानंतर अर्जदाराने त्यांचा तालुका, गाव, शहर किंवा ग्रामपंचायत किंवा नगरपंचायत किंवा नगरपालिका किंवा महानगरपालिका किंवा पिनकोड किंवा पूर्ण पत्ता तसेच आधाराशी जोडलेला जो मोबाईल नंबर आहे तो या ठिकाणी नमूद करावा आहे, नमूद करायचा आहे. बघा, हे जे स्क्रीनशॉट आहे ते पुढे मागे झालेलं आहे, त्यामुळे तुम्ही स्टेप बाय स्टेप माहिती जाणून घ्या आणि तशा पद्धतीनेच तुम्ही फॉर्म या ठिकाणी भरा. बघा, तुम्हाला जीव जिल्हा निवडल्यानंतर तुमच्या म्हणजे अर्जदाराचं जे तालुका आहे ते तालुका, गाव असेल किंवा शहर असेल किंवा ग्रामपंचायत असेल किंवा नगरपंचायत असेल किंवा नगरपालिका असेल किंवा महानगरपालिका असेल, त्याचा पूर्ण पिनकोड, पूर्ण पत्ता आणि आधारशी जोडलेला जो मोबाईल नंबर आहे तो पूर्णपणे या रकान्यामध्ये या ठिकाणी संपूर्ण भरायचं आहे. त्यानंतर बघा, जात प्रवर्ग पर्यायावर क्लिक केल्यावर अशा प्रकारे यादी स्क्रीनवर दिसेल. यापैकी अर्जदाराने जात निवडावी. बघा, हे माहिती पुढे मागे स्क्रीनशॉट झालेले आहेत, त्यामुळे तुम्ही थोडंसं समजून घ्या आणि स्टेप बाय स्टेप अशा पद्धतीने फॉर्म भरा मगाशी सांगितल्याप्रमाणे. बघा, जात प्रवर्ग पर्यायावरती तुम्हाला क्लिक करावं लागणार आहे. अशा पद्धतीने सर्व जात प्रवर्ग या ठिकाणी येणार आहेत. बघा, सर्वसाधारण, अनुसूचित जाती, जमाती वगैरे. त्यानंतर तुम्हाला यापैकी अर्जदाराने आपली जात या ठिकाणी निवडावी लागणार आहे. बघा पुढे तुमचा नारी शक्ती प्रकार निवडा. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला नारी शक्ती प्रकार या ठिकाणी निवडायचा आहे. बघा, या, यामध्ये पूर्ण नाव तुमचं येणार आहे. नारी शक्ती प्रकार, तुम्ही गृहिणी आहात का बचत गट सदस्य आहात किंवा बचत गट सचिव अशा पद्धतीने तुम्हाला दिलेला आहे. बघा, बचत गट अध्यक्ष आहात का किंवा सामान्य महिला, वार्ड अधिकारी किंवा सेतू, अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस आहात का किंवा गृहिणी आहात का किंवा सामान्य महिला समूह संसाधन व्यक्ती म्हणजे सी आर पी आहात का, अशा पद्धतीने नारी शक्ती प्रकार तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहेत. त्यापैकी एकाला सिलेक्शन या ठिकाणी करून तुम्हाला नारी शक्ती प्रकार या ठिकाणी निवडायचं आहे. बघा पुढे क-, कशा पद्धतीने माहिती दिलेला आहे. पुढच्या स्टेपला अर्जदाराचा आधार क्रमांक या ठिकाणी नमूद करायचा आहे. बघा बघा अर्जदाराचा आधार क्रमांक या ठिकाणी घालायचा आहे. बघा काय माहिती दिलेला आहे आधार क्रमांकाच्या खाली. शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, बघा, शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या ज्या आर्थिक योजना आहेत त्या योजनेचा तुम्ही लाभ घेत आहात का असा तुम्हाला प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. होय आणि नाहीमध्ये या ठिकाणी उत्तर द्यायचं आहे. तशा पद्धतीने त्या ठिकाणी ऑप्शन क्लिक करायचं आहे बघा. आणि जर असल्यास लाभाची रक्कम नमूद करावी. बघा, जर तुम्ही अर्जदार शासनाच्या इतर योजनेचा लाभ घेत असलास किंवा घेत असाल तर तुम्हाला या ठिकाणी त्या पात्र लाभार्थ्यांना त्या लाभाची या ठिकाणी एकूण एकूण रक्कम जी आहे ती या ठिकाणी नमूद करावी लागणार आहे. समजलं सगळ्यांना? ठीक आहे, चला पुढे. अर्जदाराची वैवाहिक स्थिती याबाबतची माहिती भरण्यात यावी. बघा, अर्जदार जो आहो आहे तर त्याची वैवाहिक स्थिती या ठिकाणी भर भरायचा आहे. बघा, वैवाहिक स्थिती या ॲरोला बघा या ठिकाणी टिक केल्यानंतर तुम्हाला अर्जदाराची जी वैवाहिक स्थिती आहे ते या ठिकाणी भरायचं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये विवाहित, घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार अशा ज्या महिला आहेत ती वैवाहिक स्थिती काय आहे ते या ठिकाणी नोंद करायचं आहे. त्यानंतर बँकेचे नाव, अर्जदाराचे खाते ज्या बँकेत आहे त्याची माहिती अचूक भरण्यात यावी. बघा, बँकेचे नाव, बँकेचे पूर्ण नाव, बँक खातेधारकाचे नाव तुम्हाला या ठिकाणी नोंदवायचं आहे. बघा, बँक खाते क्रमांक आणि I F C code काल ऑफलाईन पद्धतीने कसं जे फॉर्म भरलेलं बघितलेलो आहोत तशाच पद्धतीचं या ठिकाणी ऑनलाईन बघत आहोत. बघा, अर्जदाराचे खाते ज्या बँकेत आहे त्याच बँकेची माहिती या ठिकाणी अचूक भरण्यात यावा. त्यानंतर अर्जदाराचे आधार कार्ड खात्याशी जोडले आहे का याबाबतची माहिती भरण्यात यावी. बघा, तुमचा जो आधार कार्ड आहे तो बँक खात्याशी जोडलेले आहे की नाही त्याचा देखील या ठिकाणी माहिती तुम्हाला द्यावं लागणार आहे. त्यानंतर महत्त्वाचा म्हणजे या सर्व कागदपत्रे म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही कागदपत्रे तुमच्याकडे असणं अत्यंत आवश्यक आहे. बघा, ही जी कागदपत्रे आहेत प्रथमतः अर्जदाराने सुरुवातीलाच अर्ज भरण्यास सुरुवात करण्या अगोदरच ही कागदपत्रे तयार ठेवावीत. बघा, आधार कार्ड, बँक खात्याची माहिती, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला, पिवळे अथवा केशरी रेशन कार्ड धारक असल्यास राशन कार्डाची प्रत, स्वाक्षरी केलेले हमीपत्र, हे जे आवश्यक कागदपत्रे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी तयार ठेवायचं आहे. आणि जर तुम्हाला हमीपत्र कॉपी डाउनलोड करायचं असेल तर तुम्हाला या ॲरोजवळ क्लिक करून तुम्हाला हमीपत्र डाउनलोड देखील करून घेता येणार आहे. आणि ते हमीपत्र तसंच न अपलोड करता ती पूर्णपणे भरून त्या ठिकाणी स्वाक्षरी करून त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही जी खालील सर्व कागदपत्रे आहेत ती अपलोड या ठिकाणी करण्यात यावी. बघा, अर्जदाराचे आधार कार्ड या ठिकाणी अपलोड करावे. पहिला आहे अपलोड करण्याची जी कागदपत्रे आहेत, पहिल्यांदा आधार कार्ड अपलोड करावा लागणार आहे. दुसरा आहे अर्जदाराचा रहिवासी दाखला किंवा शाळा सोडल्याचा जो दाखला आहे किंवा जन्म प्रमाणपत्र यापैकी एक अपलोड करावा. बघा, अर्जदाराचा रहिवासी दाखला असेल तरी चालेल, शाळा सोडल्याचा दाखला असेल तरी चालेल किंवा जन्म प्रमाणपत्र असेल तरी या ठिकाणी चालणार आहे. हे झालं एकूणच आपल्या या अर्जदाराचं एकूणच रहिवासी किंवा अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र दाखल्या संबंधित. त्यानंतर आहे अर्जदाराचे उत्पन्न प्रमाणपत्र अपलोड करावे. अर्जदार पिवळे अथवा केशरी राशन कार्ड धारक असल्यास राशन कार्डचा फोटो या ठिकाणी अपलोड करावा आणि अर्जदाराचे हमीपत्र अर्जदाराने डाउनलोड करून त्यावर स्वाक्षरी करून अपलोड करावी आणि अर्जदाराचे बँक पासबुक या ठिकाणी अपलोड करावे आणि अनिवार्य नाही. त्यानंतर अर्जदाराचा फोटो या ठिकाणी अपलोड करावा. अशा पद्धतीने जे महत्त्वाचे कागद आहेत ते तुम्हाला अशा एक एकामागून एक अशा पद्धतीने तुम्हाला स्टेप बाय स्टेप या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर बघा, पाहू शकता तुम्ही पुढे अर्ज भरण्याआधी योजनेविषयी जाणून घेण्यास तसेच हमीपत्र तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे या प्लस या बटनावरती तुम्हाला क्लिक करून हमीपत्र देखील डाउनलोड करून घेता येतो. त्यानंतर आहे माहिती जतन केल्यानंतर शेवटी ॲप्लिकेशन नंबर पाहण्यासाठी होम पेजवर जाऊन यापूर्वी केलेले अर्ज या टॅबवर क्लिक करावे. बघा, हे जे ॲरो तुम्हाला दिसतो दिसत आहे त्या ॲरोवरती तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुम्ही माहिती जतन केल्यानंतर म्हणजे पूर्ण फॉर्म या ठिकाणी सबमिट केल्यानंतर ॲप्लिकेशन जे नंबर आहे ते नंबर तुम्हाला पाहण्यासाठी होम पेजवर जाऊन यापूर्वी केलेले जे अर्ज आहे ते तुम्हाला या टॅबवरती तुम्हाला क्लिक करावं लागणार आहे आणि संपूर्ण डिटेल या ठिकाणी तुम्हाला येथून समजणार आहे. अशा पद्धतीने या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना म्हणजे नारी शक्ती दूत जी ॲप आहे ते ॲप आजपासूनच या ठिकाणी लॉन्च झालेला आहे व रेडी देखील झालेला आहे. बऱ्याच अंगणवाडी केंद्रापर्यंत हे ॲप देखील शासनाने जे मोबाईल दिलेले होते दोन महिन्या अगोदर त्या मोबाईलला ऑटोमॅटिक या ठिकाणी ते ॲप या ठिकाणी डाउनलोड झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही देखील घरी बसून घर बसल्या तुमचं देखील तुम्ही फॉर्म स्वतः भरू शकता. अशा पद्धतीची माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे. एकूणच या ठिकाणी मोबाईल नंबर प्रविष्ट करून एक चूक न करता फक्त आपला जो मोबाईल नंबर आहे तो आधार कार्डशी संलग्नित असलेला मोबाईल नंबर टाकून त्या त्या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करावा लागणार आहे. एकूण अशा पद्धतीनेच या ठिकाणी हे जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे ते ऑनलाईन कशा पद्धतीने फॉर्म भरायचा याचा संपूर्ण तपशील या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. आणि याच माहितीला अनुसरून एक मोठी अपडेट आलेली आहे, ते अपडेट देखील मी तुमच्या समोर या ठिकाणी शेअर करू इच्छिते. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांची होत आहे मोठी फसवणूक, याबद्दल काय अपडेट आलेला आहे तेही या ठिकाणी आपण पाहूया. जसं की ही माहिती प्रचंड या ठिकाणी व्हायरल होताना आपल्याला दिसून येतो आहे. बघा, ही लाडकी बहीण योजना यासाठी कोणत्याही लोकांच्या सांगण्यावरून ॲडव्हान्स पैसे देऊ नका. काही ठिकाणी महिलांची फसवणूक होत आहे, त्याला बळी पडू नका. फॉर्म भरून देतो असे सांगून महिलांकडून पैशाची लुबाडणूक होत आहे. ओरिजिनल कागदपत्र जमा करून घेतात आणि आधार कार्डवर खोटी जन्मतारीख बदलून आणणे.
तसेच डोमेशियल किंवा उत्पन्नाचा जो दाखला आहे तो काढण्यासाठी जास्त पैसे खर्च करणे असे प्रकार या ठिकाणी घडत असल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही देखील सावध राहा. कोणाला आपली ओरिजिनल कागदपत्र देण्या अगोदर तुम्ही विचार करा व तुम्हाला आत्ताच मी मार्गदर्शन केल्या पद्धतीने तुम्ही देखील घर बसल्या घरी तुमच्या घरातल्या सर्व सदस्यांचं जे पात्र उमेदवार आहेत त्यांचं तुम्ही फॉर्म भरू शकता. अजून शासनाने या ठिकाणी कॉम्प्युटरवरील पोर्टल सुरू केले नाही. फक्त आणि फक्त केवळ अंगणवाडी केंद्रामध्येच हे फॉर्म या ठिकाणी सुरू झालेले आहेत. म्हणजे शासन स्तरावरती त्यांना या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी मी आत्ता सांगितल्याप्रमाणे त्यांना दिलेले जे मोबाईल आहेत त्या मोबाईलमध्ये ऑटोमॅटिक ते नारी शक्ती दूत जे ॲप आहे ते या ठिकाणी ऑटोमॅटिक डाउनलोड झालेलं आहे. त्यामुळे ही जी सर्व माहिती आहे ती मी या ठिकाणी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अर्ज भरण्याची प्रक्रिया अजून तरी कुठेही बाहेर चालू झालेली नाही, म्हणून कुणीही गडबड गोंधळ न करता शांततेत घ्यावे. सगळ्यांचे अर्ज शासन भरून घेणार आहे. आज त्याची फॉर्मची वेबसाईट नारी शक्ती दूत देखील ॲप मिळेल अशा पद्धतीने अपडेट आलेली आहे आणि याच अपडेटनुसार ती ॲप देखील आलेली आहे. अशा पद्धतीने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेसाठी ऑनलाईन कशा पद्धतीने अर्ज करायचा याबद्दल व कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून ऑन ऑफलाईन कशा पद्धतीने आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ऑनलाईन कशा पद्धतीने अर्ज करायचा याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत.